Tatkare साहेब, मग तुम्ही आता म्हणालात की जर माझ्या पक्षातल्या लोकांनी इतर मित्र पक्षाच्या घटकांवरती केलं तर तुम्ही त्यांना सुनावलं असतं. या केसमध्ये दोन उदाहरणं द्यायची आहेत. Suresh Dhas तुमच्या मित्र पक्षाचे सदस्य आहेत, त्यांनाही सांगितलं जात नाही, ते तुमच्या पक्षाच्या नेत्यांमध्ये टीका करतात वारंवार. दुसरीकडे तुमच्याच पक्षाचे प्रकाश सोळंके पुन्हा Dhananjay Munde टीका करतायत. अशा वेळेस काय भूमिका घेता?
प्रकाश सोळंके यांनी जी टीका केली ती सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्या घटनेच्या संदर्भातली केलेली आहे आणि म्हणूनच त्या विषयावरती मी अजिबात भाष्य केलं नाही आणि करणार नाही.
मग धसांचं काय? धसांचे तुम्ही त्या घटनेतले आरोप सोडा, जे इतर आरोप आहेत त्यांचे, ते तुमच्याच म्हणजे धनंजय एक तुमच्याच मित्र पक्षाचा, एक त्याच जिल्ह्यामधला, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः Ajit Pawar आहेत, त्या जिल्ह्यामध्ये ते त्यांनी तर परवाची तुम्ही प्रेस कॉन्फरन्स बघितली असेल किंवा वाचलं असेल, त्याच्याबद्दल तुमच्याच मंत्र्यांवरती आरोप करतायत ते थेट. तुम्ही याच्याबाबत देवेंद्रजींना किंवा बावनकुळेंना सांगितलंय की सरकार
ठीक आहे, चर्चा झाली एकदा, बघूया.
काय काय झाली साधारणपणे चर्चा?
नाही, मी तपशील नाही सांगणार.
पण तरी तुम्ही त्यात नाराजी व्यक्त केली, तुम्ही काहीतरी तुमची भूमिका असेल ना की बाबा हे योग्य नाही किंवा हे योग्य आहे.
आम्ही या विषयावरती एकमेकांशी बोललेलो आहोत,
हो, पण पक्षाला आवडलेलं काहीतरी असेल ना त्यात. म्हणजे मी चर्चेचा तपशील मी मागत नाही तटकरे साहेब, चर्चेचा तपशील नकोय मला काही.
त्याच्यामध्ये मी बोललेलं आहे, याच्यामध्ये सगळं आलं
हां, पण तुम्ही भाजपच्या कानावरती घातलाय, याच्यावरती वरिष्ठ पातळीवरती सांगणार की राज्यातच नाही, कारण ह्याची सगळी चर्चा देशभर आहे. बघा, जेव्हा अगदी मर्यादित सुद्धा बहुमत होतं तेव्हाही असे प्रकार फार कमी वेळा घडले. आता तुमचं एवढं मोठं बहुमत असताना कुठेतरी विरोधक तुमच्या समोर खूप ताकदीनं नाही आहे. अशा वेळेस आपापसातच लढाई सुरू आहे असं एक चित्र बाहेर जात आहे. तुम्हाला ते पटतंय की नाही मला माहिती, पण बाहेर हे चित्र आहे की हे तिघांचंही आपापसात
आहे ना. बाहेर हे चित्र आहे मी नाकारत नाही, बाहेर हे चित्र आहे मी नाकारत नाही.
काय केलं पाहिजे याच्यासाठी मग? It is giving a bad face to the government. सरकारची फार म्हणजे मी अगदी स्पष्ट शब्द वापरायचा, मला तो वापरायचा नव्हता, पण नाचक्की होते सरकारची, पक्षाची याच्यामध्ये, नाही वाटत असं?
आहे ना, स्वाभाविक जे आहे ते आहे, मानलंच पाहिजे.
मग तेच म्हटलं, ह्याच्यामध्ये काय करता येईल मग पक्षाने याच्यात कोणी इंटरव्हीन करा. तुम्ही देवेंद्रजींना सांगितलं की हे कुठेतरी हे सगळं थांबावं किंवा आमच्या पक्षाला याच्यामध्ये जास्त त्रास होतोय, आम्हाला कुठेतरी टार्गेट केल्यासारखं होत आहे, असं तुम्ही काहीतरी बोलला असाल.
मी म्हटलं ना, बोलणं झालेलं आहे. Let us see, let us see.
ठीक आहे, ठीक आहे.